आपल्याला भेटला आपला Reels star Vishal More.
भाऊ आटपाडीवरून कपडे न्यायला आलाय खाला आपल्या Yamai the brand house मायनीमध्ये.
एक माणूस आणि दोन पुरी.
दोन पुरी आणि एक माणूस. काय तर
तुला हे बघा, काय असली झाली तर मित्र कधी न लिफ्टमध्ये बसणार आहे बघा. गडबडीने लिफ्टमध्येच घेऊन आलाय मला. इथं आलोय पैसे काढाय आणि आलाय लिफ्टमध्ये घेऊन. तर काय आजचा विषय असा आहे की थांबा, ब्लॉग आधी चालू करतो. इथं जरा पकड. So hello guys, welcome back my blog. याचं नाव आहे rider rohya. आज इथनं पुढे भाऊ अशीच आपली ही होणार आहे, काय म्हणजे ब्लॉगिंगची सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला ही ब्लॉगिंगची सुरुवात कशी आवडली कशी नाही मला कमेंटमध्ये पटकीनं सांगा. आणि हे कुठं आणलंय तू?
कुठं आले आपण?
अय्यो. ही मला नेलं बरं का खाली. तर ह्यानं पूर्ण टेरेसवर आणले बघा. प्रेम भाई तिथे पैसे काढला. तर काय आजचं नियोजन असं आहे की आज एक काम आहे सांगलीला, ती जर ते काम ओके झालं, ए यार कर ना चालू, जर ते काम ओके झालं तर आज सांगलीला जाणार आहे. आणि जर नाही काम झालं तर आपण एका मित्राकडे जाणार आहे. त्यानं दुकान टाकले, हे मेन्सवेअर टाकले, काय Yamai the brand house Mayani. मग मायनीला जाणार आहे आपण. तर बघू आता कसं कसं पुढं होतंय. आज नियोजन सांगलीला जायचं होते का नाही मला काय कळलं नाही, कारण ह्यांनी जरा म्हणजे ह्यांचंच काम आहे, म्हणजे हात आणि हात आहे काम. बघू आता पुढं काम काम होते काय नाही. आणि बघू जर जायचं असं सांगलेलं तर तुम्हाला हे करतो, तुम्हाला कळायचं पुढं सांगलेलं जातो का नाही मी. तर प्रेम आता लागलेलं पैसे काढाय. हे बघा किती काढलं.
बघितलं रे बँकेवर किती आहे ते.
किती आहेत?
13,200 जाते.
पैसा नाही बरं आहे का?
नाही, 13,000 2 रुपये.
फिर आजकाल प्रेम भाई पैसा कमवायला लागलाय, म्हणजे मला सांभाळायची काय गरज नाही. जिसको जिसको कळा उसको कळा. तर प्रेम भाई आता 13,000 किती काढणार आहे? 13,000 काढणार आहे, 12,000 काढणार आहे, 1,000 ठेवणार आहे.
12 काढणार.
बघू काय होतंय.
रक्कम काढण्यात आपण म्हणल्यावर
चष्मा तसा आहे हो.
नंबर किती त्याचा?
प्रेम्या वहिनींना पैसे दे जरा. वहिनी असं करा, हाय करा, हाय करा. <laughs> भावांनी प्रेमची आई आहे बघा मम्मी. बाय. प्रेम गेलं कुणाला? शुभमन गेल. चिंगम आहे आमचा भावाने. बुमरा मध्ये झाला आमच्या गल्लीतला बुमरा यो. बॅट बॉलच्या टायमिंगला बॉलिंग असं करायचा ना, बुमराला मागं पाडतो. शुभमन गेल. काय झालं?
आपल्याला आयफोन घ्यायचा आहे रे.
तर भावांनो लवकरच आपल्या प्रेमाचा आयफोन भेटेल, भेटेल नाही घेईल. तर बघा यांची अरे काय कुठली कॅपे? रॉयल कॅफे RD म्हणायला
सर्वे सर्व
रॉयल कॅफेचे सर्वे सर्व मालक.
मालक
ओ असं करा 2 नंबर.
बावड्या.
हा.
बावड्या बावड्या बोलायला तसं.
तर हा आपला हा आपला बालाजी. तर बाबांनो, आमचं सांगली जायचं झालं कॅन्सल. आम्ही आता चाललोय मायनीला. मायनीला चाललोय. तुम्हाला सांगतो रजिस्टर आपला मित्र. मग तसं बघा ना, मला लागते. हे ऑर्डर दे, ऑर्डर दे, थांबा आधी. तर आपण चाललोय मायनीला. तर मायनीला चाललोय, आपलं मित्र आहे एक विशाल मोरे म्हणून रजिस्टार आहे. तुम्ही त्याला बघितलं असेल एक बैलगाडा क्षेत्रातील, म्हणजे त्यांना एक ना अशी म्हणजे अशी जो ह्याच्या घरातली बैल त्यांनी अशी उजेडात, म्हणजे आंध्रातली बैल त्यांनी उजेडात आणले ते ब्लॉगच्या मार्फतनं. तेव्हा असं कुठे शर्यत वगैरे असते ना, तिकडे जातून ब्लॉग वगैरे बनवते नाही का, त्यांचं पूर्ण त्यांचं इंट्रोडक्शन घेतो, पूर्ण सगळं करतं. तर आपण त्यांना आता दुकान टाकलं MI the brand house Mayani. तर आपण त्याच्या ह्याला त्याच्या शॉपला आपण व्हिजिट करायला चाललोय.
शॉपला.
त्यानं मला कॉल केला होता ह्याला ओपनिंगला. तर मग ओपनिंगला मी पुण्याला असल्यामुळे मला काय जाता जमलं नाही. त्यामुळे आता चाललोय त्या दुकानाला. गेल्यावर तो Shopping बिपिंग करणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये असं कंटिन्यू राहा. त्या शॉप तुम्हाला जातो, त्या शॉपचं सगळं तुम्हाला माहिती देतो. तर चला भेटू आता. आता करतो.
ए माग बसवालाय.
आता आम्ही करायला लागलोय, आता नाश्ता करायला लागलोय. आमचा बालाजी आम्हाला पावतोय रोज. काल पण बालाजी पावला, आज पण पावणार आहे बालाजी. तर बघू आता नाश्ता करतो आणि निघतो.
नमस्कार प्रेम शेठ, नमस्कार. चीज आहे ती, चीज आहे, तूप म्हणते तूप.
काय? तर भावानं आपलं फेवरेट मागवले बटर पावभाजी. ती आम्ही तिघं जण आहे. आता एवढं खातो मस्तपैकी.
परत नेक्स्ट
काय नेक्स्ट? नेक्स्ट काय
नेक्स्ट ब्लॉग मध्ये बोलू आपण.
दिसतंय भावानं आपला भाव. बोलतो बोलते सबस्क्राईब बोले का?
सबस्क्राईब करा भावाला. आला एकदा जमलं.
एकदा जमला का सगळं जमलं. तर भाऊचा आपल्या फोटो काढायचा. भाऊ आहे सांगलीला चाललाय. सांगलीला काय चालला?
असंच फिराय दिवाळीसाठी.
घरी तिकडं कोण आहे का? तर त्याची कोण तर आहे तिकडं, मामा आहेत बहुतेक, बहीण आहे वाटतं.
बहीण आहे, बहीण आहे, मामा.
चाललाय सांगलीला. आमचं सांगली, आम्ही जाणार होतो सांगली, ह्यासोबत जाणार होतो, पण कॅन्सल झालं तुम्हाला सांगितले. तर आता गाड्यात काढतो फोटो जरा. तर गायस
टाइम केलाय पण अजून तोपर्यंत 7 महिने आमचा असं जागं.
तब्बल अर्धा तास फोटो काढून आमचे फायनल झाले. फोटो बिटो सगळं काढले. तर आता आम्ही चाललोय मायनीला.
माहिती आहे का?
आता मायनीला जाताना तुम्हाला जातो कसं जातोय आम्ही, कसं नाही, पुढं काय होतंय काय नाही बघा तुम्ही. आणि ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. मायने जाना है तो पेट्रोल डालना पडेगा ना मेरी जान.
तिथे घ्या.
भावानो आम्ही आता ए मायने किती आहेत ना मामा? 15. तर जवळ राहिले भावान मायने. आम्ही आता थांबलो जरा इथं स्टिंग प्यायला आपला ब्रँड. बघू स्टिंग बिंग पितो. वा कसं बसले दोन वर.
बापाला काय?
बाप्पानं पुरीला गाडी शिकवली.
तुला कोणी सांगितलं ते?
इथनं दिसले जाताना.
दिसलं बे? आम्हाला नाही दिसलं की पण.
मला दिसली.
कुठली गाडी होती?
बारकी.
बारकी होती.
कोणती गाडीवर?
एक माझं पण दोन पुरी.
दोन पुरी.
दोन पोरी आणि एक माणूस. आयला काय तर गोळ
तुला कसं माहिती त्यांनी शिकवले गाडी तुला? त्यांना तुला कसं माहिती त्यांनी गाडी शिकवली?
काय?
नाही जाताना दिसले.
त्याचं काहीतरी घोळ असणार आहे नाही.
बाप माग बसलेला आहे ना
मध्ये बसलेला.
मध्ये, आणि दुसरी पोरगी कुठे बसलेली?
माग.
त्या बापाय माग.
लगा लगा.
तुला त्या गाडी चालवा हा शिकवू का तुला?
चल
मी शिकवतोय तुला.
मग तू पण म्हणायचं बापानं मला गाडी शिकवली.
ये.
ए
पप्पाकडे शिकायचं रे.
तसं नाही, मामानी गाडी शिकवली,
आता थोडी थोडी शिकलो.
काय तर म्हणते बघा हे.
मामानी गाडी शिकवली म्हणायचं. काय म्हणायचं म्हणजे?
नाही बाबा.
पटत भावाने काय म्हणलं तुम्हाला कळलं?
हॅलो,
तुम्ही बी कधी येताना जाताना आला इकडं तर आपल्या या दुकानाला भेट देऊन जावा. काका भेळ वगैरे भारी बनवतात, आम्ही भेळ खाल्ली आता, भारी वगैरे बनवते ते. तर चला असं त्यांना बी सपोर्ट करा. तर भावानो आपण पोचले फायनल त्या दुकाना, विशाल मोरे रिस्टार म्हणतात. बघा इथं वर दुकान आहे, जरा गर्दी आहे मला वाटतंय. बघू आता पुढं.
आला. ओके, लय उशीर गेला यायला.
काय म्हणताय आता काय अडचण असते.
चला आता संपला विषय आता.
तर काय फायनल आपल्याला भेटला आपला रिस्टार विशाल मोरे.
मित्रांनो, भाऊ आटपाडीवरून कपडे न्यायला आलाय खाला आपल्या Yamai the brand house मायनीमध्ये. सकाळी फोन आलता भावाचा, येतोय म्हणून लवकर ये म्हणलं, आणि भावाने भेट दिली. खरंच बरं वाटलं, कारण ब्लॉगर आता सध्या टॉपला चालली ब्लॉगिंग शेटची, त्यामुळे काही विषय नाही. तुम्हाला तर माहितीच आहे रोहित शेट म्हणजे काय. आता फलटण गाजवलं, आता अखंड महाराष्ट्र गाजवायला लागले. चला शुभेच्छा तुम्हाला पण.
तर भावानं आपल्याला ह्यानं ओपनिंगला फोन केला होता, पण मी कंपनीत असल्यामुळं पुण्याला असल्यामुळं मला यायला जमलं नाही. मग आता काय गावाला आलो म्हणलं येऊन जावं मित्राला एकदा भेट देऊन यावं. तर बघतो आता कपड्याची क्वांटिटी बिंटिटी बघतो, जरा क्वालिटी बिलिटी बघतो आणि तुम्हाला सांगतो पुढे आता.
तर नमस्कार मित्रांनो. आज दादा आटपाडीवरून आज आपल्या Yamai the brand हाऊसला भेट द्यायला आलते, आणि भेट द्यायला आलते आणि त्यांना कपडे सुद्धा आवडले, तर कपडे घेऊन चालले. तर बघूया दादा नमस्कार, काय ना आपलं, कुठं आलं नक्की?
नमस्कार. हॅलो, मी आलो आटपाडीवरनं. मला एक रील्स आलती इंस्टावर, अशी मी रील्स बघताना MI the brand house.
बर काय बर.
मग म्हणलं जाऊन जरा विजिट द्यावं म्हणलं जरा. पण कपडे बिपडे मी घेतले बघा, 3 ड्रेस घेतले दोघात. तर कपड्याची ब्रँड, कपड्याची क्वालिटी वगैरे क्वालिटी चांगली आहे. तुम्ही या एकदा आपल्या MI the brand हाऊसला विजिट करा.
मित्रांनो, दुसरा महत्वाचा मुद्दा असा, हे सुद्धा ब्लॉगर आहेत, काय rider Roy ID, बरोबर आहे का?
रायडर आहे हां.
rider Roy म्हणून ह्यांची एक मोठी आयडी. आज ते आपल्या इथं खरेदीला आलते कपडे. दादा कसे वाटतात कपडे, कसे वाटते क्वालिटी, कशी वाटते कपड्याची?
एकदम मस्त आहे ते कपडे वगैरे घेतल्यामुळे.
बर, रेट काय सांगता, रेट कसे आहेत?
रेट पण एकदम क्वालिटी, कमी पैशात वगैरे क्वालिटी.
काय सांगतात, तीन ड्रेस किती मध्ये बसले आपल्याला?
आपल्याला तीन ड्रेस म्हणजे 1000 पर्यंत बसले, म्हणजे 3000 रुपयाला एक ड्रेस, 1000 रुपयाला असं तीन ड्रेस 3000 रुपये.
मित्रांनो, तीन ड्रेस आपण दिले दादाना. काय सांगतात सर पब्लिकला, काय सांगतात?
काय नाही, कपडे क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे. या तुम्ही पण घेऊन जावा. तर आपला मित्रच आहे, या लवकर या आणि घेऊन जावा. स्टॉक पण आपला वाढलाय निवार. या आणि आपल्या एकदा दुकानला विजिट करा.
मित्रांनो, लवकरात लवकर यायचं आणि Yamai the brand house मायनीला भेट द्यायची. आज दादा आटपाडीवर आला, खरंच खूप आनंद होते, कारण एवढं लांब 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 एवढं प्रेम भेटायला लागले. तर असंच काय सहकार्य असू दे, एवढं विनंती तुम्हाला. धन्यवाद.
तर मित्रांनो, बघा, आम्ही आता एवढी खरेदी केला. प्रेमनं वगैरे दोन ड्रेस घेतले, मी एक दोन ड्रेस घेतले. तर आपल्याला क्वालिटी काय कपड्याची क्वालिटी भारी वाटली आणि कमी स्वस्तात बी भेटली. तर पत्ता भाऊ तुम्हाला सांगा.
मित्रांनो, आज rider rohya आपल्या इथं आला, खरंच आमचं भाग्य मानता येईल आपल्या दुकानाचं. आज त्यांचं पाय आपल्या मध्ये दुकानाला लागले. मित्रांनो, त्यांनी खरंच सुद्धा सुंदर केले. आणि आपला पत्ता आहे मायणी मराठी शाळेच्या समोर, Yamai the brand house Mayani. तर असाच भावाला सपोर्ट करा, कारण की एक नंबर ब्लॉग आहेत, ब्लॉग बी एकदम म्हणजे कॉमेडीचे ब्लॉग आहेत. तर चला, सपोर्ट असाच असतो त्यांना.
चला भावांनो, आता आम्ही आलोय मायनीत. आता भुका लागलेल्या, म्हणलं वडापाव मागव. प्रेमभाईनं मागवले तर वडापाव दोन दोन बसले तिथं.
आम्ही खातो, तुम्ही पण या.
<laughs> तर बाल्या म्हणते आम्ही खातो, तुम्ही पण या. तर तुम्ही आता येऊ शकणार नाही, मला माहित आहे. तुम्ही आला ना मी आटपाडीत असणार, त्यामुळे येऊ नका, घरीच बसा. घरी बसून आपलं ब्लॉग बघा. चॅनलला सबस्क्राईब केला असेल चॅनल सबस्क्राईब करा. काय काढायचं
फोटो?
आपण इथं काय घ्यायला आलोय सांग.
गाडी.
कोणाची?
भाऊची.
अरे नीट सांग ना, काय असे बारक्या बाळावर सांगायला लागला.
अरे भावाची गाडी घ्यायला लागलो रे. तर पब्लिक आपण घ्यायला लागलो आता युनिकॉर्न. भाऊ आपला घ्यायला लागला युनिकॉर्न. आणि अजून
<laughs> एवढी गँग आहे बघा, सगळी हसते इकडे बघून. या मेंबरला गाडी घ्यायला भाऊ आहे माझा. इकडे नेहमी थांबलं. तर काय बघा, आपण ही गाडी घेतल्या भावानं माझ्या. तर तुम्ही आता बघितले कसा धिंगाणा गेला. आता आलो पेट्रोल टाकाय मेंबर. तर गाडी आता मी चालवली, गाडी जरा भारी वाटत्या. गाडी आता करायचा मला बी प्लॅन करायचा लवकर. ह्या गाडीत नाही करणार प्लॅन, लवकर धप्पा द्यायचा तुम्हाला एका नवीन गाडीचा. तुम्ही आज आता नुसतं बघत राहा, लवकरच आपला विषय होणार आहे मोठा.